अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल. अर्जुन है तू, ये तेरा
आमचे बंधुतुल्य सहकारी मित्र तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष माननीय श्री पंकजभैया दबडे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संदीप तात्या ठोंबरे, सांगली जिल्हा अध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग व माननीय श्री राजभैया लोखंडे, सांगली जिल्हा सरचिटणीस व फकीरा पॅन्थर सेना महाराष्ट्र राज्य. मी पाहिलेला एक समाजसेवक, समाजाच्या हितासाठी गोरगरीब जनतेच्या मदतीला धावून जाणारा एक कोहिनूर हिरा म्हणजेच आमचे पंकज भैया. जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन आपले मित्रत्व निर्माण करून अनेकांच्या मनामध्ये आपले आपुलकीचे घर तयार करणारं एक रणझुंजार व्यक्तिमत्व म्हणजेच पंकज भैया. आपल्याकडे कोणताही राजकीय वारसा नसतानासुद्धा समाजसेवा हीच ईश्वरसेवा हे ब्रीदवाक्य मनात ठेवून अनेक गोरगरिबांच्या अडीअडचणींना धावून जाणारा, आपल्या चळवळीच्या स्टाईलने आंदोलन उभा करून अनेकांना न्याय मिळवून देणारा हे नेतृत्व अत्यंत गरीब परिस्थितीतून आपली सुरुवात करत आज शून्यातून विश्वनिर्माण कसं करावं हे एक जिवंत उदाहरण म्हणजेच पंकज भैया दबडे. वाईट काळाच्या प्रसंगात असतानासुद्धा, विरोधकांचा सुळसुळाट असतानासुद्धा आपल्या पंकज भैयांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहून "पंकज भैया तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" या
ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा, भूल नहीं.
प्रमाणे पंकज भैयांच्या खांद्याला खांदा लावून चांगल्या वाईट काळामध्ये पंकज भैयांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून पुढील वाटचालीसाठी सुरुवात करून देणारे माननीय श्री संदीप तात्या ठोंबरे व माननीय राजभैया लोखंडे हे दोन मित्र कायम पंकज भैयांच्या पाठीशी उभे असतात. अशा हरहुन्नरी जिगरबाज नेतृत्वास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vita.